कुठे चावी? चावी घेतले का? चावी घेतले का?
नंतर
तुळशी मंगेश तांबडी चामडी चमकते उन्हात.
कॅमेरा सेकंडला
तो आलो काय वायसर आहे, वायसर माईक जोडतोय. हे बघा दोन नमुने, हे चैतन्य,
तर तू दाखव ना, तू दाखव ना.
हे पाहू शकता तुम्ही आता. हे गॅदरिंग आहे, चिले चिले पिल्ले गॅदरिंग आहे.
काय चिल्ले पिल्ले गॅदरिंग आहे बरं
बघा तुम्ही नाव वाचू शकता. बघा हे पाहू शकता तुम्ही, हे लहान पोराची गॅदरिंग चालू आहे.
दाखव दाखव इकडे.
हे बाय अविनाश और कल्पेश.
तर हॅलो गाईज, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Kalpesh Kanthali vlogs आपलं स्वागत आहे. तर गाईज, आपल्या चॅनलमध्ये आता व्हिडिओ येणार आहे. ते आता इथं गॅदरिंग आहे आपल्या घरासमोरच, कॉलेज हायस्कूल हायस्कूल आलं काय जिल्हा परिषद शाळा, त्या शाळेमध्ये गॅदरिंग आहे. आम्ही आलोय आता त्या शाळेमध्ये गॅदरिंग पाहिला, चिमुकल्यांची गॅदरिंग. तुम्ही बॅनर बॅनर पाहिलंच असन, तर तुम्ही या बॅनर पाहू शकता.
याला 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 दाखव, याला दाखव.
हा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुसारे जल्लोष चिमुकल्यांचा कार्यक्रम. तुम्ही पाहू शकता इथं चाललंय. आवड्या आवड्या बघू शकता, आवड्या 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 जागे आवड्या.
तर हे पाहू शकता तुम्ही, हे सजावट चालू आहे, कार्यक्रमची सजावट चालू आहे. हे पाहू शकता.
कसं आहे भाई, ब्लॉग पाहिले यावंच लागतंय.
यावाच लागतंय, नात करते काय?
हा
कसं आहे, यावाच लागतंय ब्लॉग पाहिला, नात करते काय? यावाच लागतंय, यावाच लागतंय, नाचाच लागतंय. तर पाहूया तुम्ही लहान पोरं आलेले आहे, नक्की यावाच लागतंय.
लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, यावाच लागतंय.
याला गाऊन खाली काढलं.
सोड झालं काय?
काय करायचं काय करायचं?
आता ते
ऐकतच नाही कोणी, माझ्या डोकं.
लोक बनायचं बरं.
बना ना.
बघायला का यावं?
हा, लगेच सुरू करायचं.
बघायला कधी यावं?
किती वाजले? सहा वाजले. सुरू करायचं लगेच आता. उतारा झाला ऑपरेटर.
लगेच चालू होईन का?
हा, चालू होईल लगेच, लगेच चालू करावं लागेल.
रबल खाली रबल नाही ना आता, चपली रबल असलं तरी.
हे वाय सर, वाय सर असू दे ना, काय होते त्याला. नाही, किती भारी ब्लॉग बनून राहिलाय. जिबे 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 जेडे चाळी घे सगळे. तर काय तुम्ही पाहू शकता हे काय करतात जिबऱ्या जिबऱ्या ऑपरेटर पाहू शकता.
हे बारीक पोरग तर लय नादिक झाले.
झुम आउट कर, झुम आउट कर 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 कर. ग्राउंड मॅच इकडं या साईडला घे ना ग्राउंड.
कोणत्या गाण्यावर डान्स करायचा तुला? मला.
लुंगी डान्स, लुंगी डान्स.
लुंगी लावून आला, लुंगी लावून आला.
नाच करतो का? यावंच लागते. धर डुकली बरं गाडीत कुठे. तू बारी
काय
तू बारी बोल ना आधी.
काय
हॅलो गाईस, आपलं स्वा
तो हाय गाईस, लाईक करो, फॉलो करो, लाईक करो, फॉलो करो.
आपल्या ब्लॉग आपल्या आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
जय बाबा की.
तर तुम्ही पाहू शकता, आमच्या मराठी शाळेची गॅदरिंग आहे आज.
गॅदरिंगची तयारी चालू आहे, ते बघा, बघू शकता, ते वरती दाखवते.
हा चिले बाले सगळं तुम्ही पाहू शकता. आमचा महेश भाऊ, आपल्या महेश भाऊ फुगे लावून राहिला आहे.
हा, किशोर डाके पण आहे त्यांच्यासोबत, किशोर डाके पण आहे त्यांच्यासोबत.
किशोर भाऊ त्यांच्या सोबत किशोर डाके. ब्लॉक ब्लॉक. हा, तर तुम्ही पाहू शकता, हे चिले बालेकडे नाचू राहिलेत.
तर बघू शकता समोर, समोरला दाखवते तिकडे.
हा, तर तर तुम्ही पाहू शकता, हे आमचा वायसर.
कार्यक्रमाला उशीर नको, लवकरच कार्यक्रम सुरू करूया. तर टाइम होत आला आहे. नाईटचा कार्यक्रम आहे, गॅदरिंग आहे मराठी शाळेची, तर लगेच सुरू करूया.
माझे जाते गे फिरते
अरे बाबा मागं कोण बसलंय बघ.
गाऊ कौतुके तू येरबा विठ्ठला, तू येरबा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरते कौतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येरबा विठ्ठला, तू येरबा विठ्ठला, तू येरबा विठ्ठला. जीव शिव खुंटे गे.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. सूर्यास.
अं, बहुमोल वेळ दिला, गावाची सेवा केली. अभिजित भागवत सर आमचे मित्र यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. त्या सर्वांनी या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करावा अशी मी विनंती करतो. आदरणीय पालवे सर.
तो गाणं एकदम मस्त गाईज. ओ लय भारी. मला राधाचे कोणते गाणे आवडत आहेत, कारण की मी सगळं राधा.
तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते, ऐकून ताल विसरून भान ही वाट कुणाची बघते.
लातूर सर, बावरी बावरी गाणं.
त्या सप्तसुरांच्या लाटेवरून साध ऐकुनी होई राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी, राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी.
तो गाइस, आज हम ब्लॉग बना रहे हैं. तो आज हम हमारे गांव में, सुसरे गांव में किंग ऑफ पातड़ी ज- जगदम्बा नंबर वन आ चुका है और एक गैदरिंग के साथ एक धमाकेदार वीडियो.
हिरव्या हिरव्या झाडांची पिवळी पाने झुलताना, चिंब चिंब देहावरुनी श्रावण धारा झरताना, हा दरवळणारा गंध मातीचा मनात बिलकुल जाई, हा उन्हाळ वारा गुज प्रीतीचे कानी सांगून जाई. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होई राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी.
सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून येणार सेल्फीसाठी तर मला मी कमेंट करत करीन कष्ट माझा.
आंखों में रोब है, पॉकेट में नोट है. और आंखों में रोब है, पॉकेट में नोट है, नटखट मिजाज है, रंगीला लोट है. सूरत मासूम है, नीयत में खोट है, मैं
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. हे, देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं.
थोड़ा रंग घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. तो थोड़ा रंग घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. रजनी फैन, रजनी फैन. डिस्को में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा. डिस्को में जब ये
तर गाईज, आजचा व्हिडिओ कसा वाटला, कशी वाटली चिमुकल्यांची गॅदरिंग? तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.